नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजना याविषयी एक महत्त्वाची अशी जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता लाडकी बहीण योजनेची ही रक्कम दुप्पट करण्याचा शासनाचा प्रयत्न तर काय आहे सविस्तर माहिती हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडकी बहीण योजनेची रक्कम दुप्पट करण्याचा शासनाचा प्रयत्न. तर यामध्ये मित्रांनो, इथे पाहू शकता की योजनांचा जो काही लाभ आहे तो घेण्याचे खाडे यांचे आवाहन. घरेलू कामगारांना देण्यात येणाऱ्या लाभासाठी शासनाने 50 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. कामगारांना महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाकडे केवळ 1 रुपयांमध्ये नोंदणी करता येत असून या मंडळामार्फत राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांचा लाभ घेण्याकरिता कामगारांनी नोंदणी करावी असे आवाहन कामगार मंत्री खाडे यांनी केलेले आहे. तर इथं सविस्तर माहिती पाहू शकता की मित्रांनो, बांधकाम कामगाराची नोंदणी सुलभतेने तसेच होण्यासाठी नुकतेच तालुका स्तरावर 304 सेतू केंद्र सुरू करण्यात आलेले आहेत. शासन सर्वसामान्यांच्या हिताच्या विविध योजना राबवित असून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची रक्कम दरमहा 1,500हून तर 3,000 करण्याचा शासनाचा प्रयत्न असल्याचे सांगून शासन कामगारांच्या पाठीशी आहे अशी ग्वाही कामगार मंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी दिली. तसेच चिंचवड येथील रामकृष्ण मोरे नाट्यगृहात शुक्रवारी आयोजित नोंदीत घरेलू कामगारांना गृहोपयोगी वस्तूसंच वाटप कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी आमदार उमा खापरे, अमित गोरखे, सदाशिव खाडे, कामगार विभागाच्या प्रधान सचिव विनिता वेद सिंगल, कामगार आयुक्त डॉक्टर HP Tumod, अपर कामगार आयुक्त शैलेंद्र पोळ, उपायुक्त अभय गीते, घरेलू कामगार विविध संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. प्रधान सचिव विनिता वेद सिंगल म्हणाल्या की घरेलू कामगारांना हक्काचं घर, मुलांच्या शिक्षणाची व्यवस्था, महिलांच्या आरोग्याची काळजी तसेच घरेलू कामगारांना पेन्शनची सोय करण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. घरेलू कामगार मंडळाकडे अधिकाधिक महिलांनी नोंदणी करावी व इतरांनाही नोंदणीसाठी प्रेरित करावे, त्यामुळे नोंदणीकृत कामगारांना लाभ देणे शक्य होईल. मंडळामार्फत देण्यात येणाऱ्या लाभासाठी नोंदणीचे नूतनीकरण आवश्यक असल्याचे त्या म्हणाल्या. कामगार मंत्री यांच्या हस्ते जिल्ह्यातील 1820 घरेलू महिला कामगारांना गृहोपयोगी वस्तू संचाचे वितरण करण्यात आले. यावेळी आमदार उमा खापरे व अमित गोरखे यांनी मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविकात शैलेंद्र पोळ यांनी मंडळामार्फत देण्यात येणाऱ्या योजनांचीही माहिती दिली. तर मित्रांनो, लाडकी बहीण जी योजना आहे या योजनेची रक्कम थेट 1,500हून 3,000 करण्याचा हा शासनाचा प्रयत्न आहे. तर यामध्ये मित्रांनो, ही जी योजना आहे लाडकी बहीण योजनेची रक्कम दुप्पट करण्याचा प्रयत्न हे शासन करत आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी ही महत्त्वपूर्ण अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण जाहिरात आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.